जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या टेरेस गार्डनवरती पेरूच्या झाडामध्ये शिंपी या पक्षाने घरटं बांधलेलं आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॉमन टेलर बर्ड म्हणतो. तर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा किती छान घरटं बांधलेलं आहे. त्याचं शिवणकाम बघू शकता किती छान आहे. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये तीन पिल्लो आहेत, बघू शकता ते तोंड उघडत आहेत की जणू त्यांची आई आले आली आहे का ती चारण्यासाठी. ते तुम्ही बघू शकता किती छान शिवणकाम आहे. जर आपण ह्या पानाला जर शिवणकाम केलं तर ते पान फाटणार. तुम्ही बघू शकता एकही त्याला पान फाटलेलं नाही आहे आणि तीन पानावरती ते घरटं उभारलेलं आहे. ही निसर्गाची कमाल आहे. निसर्गामध्ये जे सजीव आहेत मित्रांनो, त्यांना काहीही शिकवावं लागत नाही, ते त्यांच्या अंगीकृत असतं. ते बघू शकता पान वाळलेलं आहे मित्रांनो, तरी देखील ते पान पडत नाही आहे, कारण त्याचं शिवणकाम इतकं छान झालेलं आहे. म्हणून तर त्याला शिंपी पक्षी म्हणतात. याच्या आधी मित्रांनो आपल्या टेरेस गार्डनमध्ये भरपूर पक्ष्यांनी घरटं बांधलेले होते. त्याच्यामध्ये होला असू दे, बुलबुल असू दे, चिरक असू दे, या घर या चिमण्याने घरटं बांधलेलं होतं. तर काही कारणाने मी व्हिडिओ करू शकलो नाही. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.